शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं या नुकसान भरपाईपोटी शासनाने वेगवेगळ्या प्रकारचे शासन निर्णय काढलेले. आता त्यामध्ये वेगवेगळे कोणते, तर एक तर शेती पिकांचं नुकसान, त्यानंतर जमिनीचं नुकसान आणि जे काही पुढील आपला रब्बीचा हंगाम आहे त्या हंगामाला 10,000 रुपये मदत सुद्धा शासनाने देऊ केली होती. आणि यामध्ये महत्वाची एक गोष्ट की बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटू शकतं की इतके शासन निर्णय आलेत, इतके शासन निर्णय आलेत, हे काही समजणं काही कळणं. तर त्याच्यात मुद्दा असा आहे की ही जून 2025 ते सप्टेंबर 2025 एवढ्या काळात जे काही नुकसान झालं होतं, आता त्यामध्ये तीन प्रकार आहेत. एक तर शेती पिकांचं नुकसान, जमीन खरडून गेली ते नुकसान आणि रब्बी हंगाम. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे जास्तीचे शासन निर्णय आलेत. आणि जसं जसे महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यांचे पंचनामे करण्यात आले त्याप्रमाणे शासनाकडे त्याचा अहवाल दाखल करण्यात आला आणि त्याप्रमाणे त्या महिन्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल, आता समजा एखाद्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये जिल्हा जालना आहे आणि तोच पुन्हा ऑगस्ट सप्टेंबर मध्ये तो जालना जिल्हा आहे. आता दोन्ही महिन्यात आहे म्हणजे ऑगस्ट मध्ये काही शेतकऱ्यांचे पंचनामे झाले, काही शेतकऱ्यांचे सप्टेंबर मध्ये झाले, काही शेतकऱ्यांचं नुकसान ऑगस्ट मधल्या पावसात झालं, काही शेतकऱ्यांचं नुकसान सप्टेंबरच्या पावसात झालं. त्यामुळे वेगवेगळ्या महिन्यामध्ये वेगवेगळे जिल्हे आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळे शासन निर्णय आहेत. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं असेल, त्यांचे पंचनामे झालेले असतील तर त्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाईची मदत मिळणार आहे. त्यामध्ये शेती पिकांची असेल, जमीन खरडून गेलेली असेल आणि पुढचं रब्बीचं 10,000 रुपये हेक्टरी अनुदान असेल, अशी सर्व मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि त्याबद्दलचे सविस्तर सर्वच्या सर्व जेवढे शासन निर्णय निघालेले आहेत ते सर्व शासन निर्णय आपल्या या चॅनलवर टाकलेले आहेत. तुमचा जिल्हा जर यामध्ये आलेला नसेल तर तुम्ही हे सविस्तर मदतीचे शासन निर्णय बघायचे. कोणत्या ना कोणत्या महिन्यामध्ये ज्या नुकसान झालेलं असेल तर तो शासन निर्णयामध्ये तुमचा जिल्हा कोणत्या ना कोणत्या तरी शासन निर्णयामध्ये असणारच आहे. कारण महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये जे काही नुकसान झालं होतं त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणारच आहे. तर आज आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे काही नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदान म्हणून मदत जाहीर झालेली आहे. त्या मदतीबद्दल शासन निर्णय निघालेला आहे आणि त्याच शासन निर्णयाबद्दल सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत माहिती शेअर करा.
तर शासन निर्णय असा आहे मित्रांनो, राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता जे काही मदत लागती त्या मदतीनुसार 4 नोव्हेंबर 2025चा हा शासन निर्णय आहे. यामध्ये प्रस्तावनेमध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं त्यासाठी शासन वेगवेगळ्या माध्यमातून मदत करत असतं. तर तशानुसार एक शासन निर्णय असा आहे, जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति हेक्टरी 10,000 रुपये याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अतिरिक्त मदत देण्याकरिता शासनाचा 10/10/2025चा जो काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या दरानुसार ही मदत 10 कोटी 88 लाख 48 हजार एवढी शासनाने वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आता ही शेतकऱ्यांना DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत वितरित केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, याही अगोदर जे काही शेती पिकांचं नुकसान झालं होतं त्यासाठी आपल्याला मदत मिळालेली आहे. ती मदत आपल्याला मिळाली का नाही नक्कीच कमेंट करा. आणि यामध्ये जे काही नुकसान झालं होतं जून ते सप्टेंबरमध्ये त्यामध्ये 43,291 शेतकरी हे कोल्हापूर जिल्ह्यातील बाधित होते. या शेतकऱ्यांना 10 कोटी 88 लाख 48 हजार रुपये ही नुकसान भरपाई लवकरच वितरित केल्या जाणार आहे. असा हा शासन निर्णय होता. शासन निर्णय आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.